आयपीएल म्हटलं की थरार आलाच आणि दोन हजार पंचवीसचा सीझन एका युवा खेळाडूने चांगलाच गाजवलेला दिसतोय. राजस्थान रॉयल्सच्या एका चौदा वर्षाच्या फलंदाजाने असं काय करून दाखवलं आहे ज्याने सगळ्यांच्या तोंडात बोट घालायला लावले आहेत. हा खेळाडू आहे vaibhav suryavanshi, ज्याने वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी आयपीएल मध्ये खेळताना फक्त पस्तीस चेंडूत तुफानी शतक झळकवलं आहे. तुम्हाला आठवत असेल, तेरा मार्च दोन हजार दहा मध्ये युसुफ पठाणने आयपीएल मध्ये सदतीस चेंडू शतक बनवलं होतं. त्यावेळी chris gayle नंतर ते दुसरं सर्वात जलद शतक होतं आणि युसुफ पठाण हे पहिले भारतीय होते ज्यांनी इतक्या कमी चेंडूत शतक ठोकले होते. पण आता सत्तावीस मार्च दोन हजार अकरा रोजी जन्मलेला वैभव सूर्यवंशीने फक्त पस्तीस चेंडूमध्ये शतक झळकवत युसुफ पठाणचा हा विक्रम मोडला आहे. युसुफ पठाणने जेव्हा हा विक्रम केला होता तेव्हा वैभव सूर्यवंशीचा जन्म देखील झाला नव्हता आणि आता याच वैभवने युसुफ पठाणचा हा विक्रम मोडला आहे. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यात जन्मलेला वैभव सूर्यवंशीला आयपीएल दोन हजार पंचवीसच्या लिलावात राजस्थान रॉयल्सने एक पॉईंट एक कोटींना विकत घेतले होते. ऑस्ट्रेलियाच्या अंडर नाईन्टीन संघाविरुद्धच्या सामन्यात अठ्ठावन्न चेंडूत शतक ठोकल्यानंतर तो प्रसिद्धी झोकात आला होता. अंडर नाईन्टीन कसोटी सामन्यांमध्ये सर्वात जलद शतक करणारा तो दुसरा खेळाडू होता. तसेच दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या एसीसी अंडर नाईन्टीन आशिया कप अंतिम स्पर्धेत भारताला पोहोचवण्यासाठी वैभवने महत्वाची भूमिका बजावली होती. त्याने चव्वेचाळीसच्या सरासरीने एकशे सतरा धावा केल्या होत्या. वैभव सूर्यवंशीने चौदाव्या वर्षी आयपीएल मध्ये शतक झळकावणारा सर्वात युवा खेळाडू होण्याचा विक्रम केला आहे. तसेच अवघ्या पस्तीस चेंडूत शतक मारून त्याने आयपीएल मधील दुसरं सर्वात जलद शतक आपल्या नावावर केलं आहे. आयपीएल मध्ये सर्वात जलद शतक करणारा तो पहिला भारतीय खेळाडू म्हणून आला आहे. आयपीएल मध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू म्हणून त्याने युसुफ पठाणचा विक्रम देखील मोडलेला आहे. जर वैभव सूर्यवंशीने अशीच चमकदार कामगिरी सुरू ठेवली तर तो भविष्यात अनेक मोठे रेकॉर्ड्स आपल्या नावावर करू शकतो. त्याच्याकडे असलेले टॅलेंट आणि इतक्या कमी वयात दाखवलेली मॅच्युरिटी पाहता तो भारतीय क्रिकेटमधील पुढचा मोठा सुपरस्टार बनू शकतो. वैभव सूर्यवंशीच्या या कामगिरीने सिद्ध केले आहे की टॅलेंटला वयाची अट नसते. त्याने कमी वयातच इतकी मोठी कामगिरी करून करोडो खेळाडूंना प्रेरणा दिली आहे. त्याच्या भविष्यातील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.